नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक जे सध्या चर्चेत असलेलं विधान आहे ते मी तुम्हाला आवर्जून परत दाखवतो. तुम्ही बघितले असेल म्हणा. फक्त काय होतं बऱ्याचदा की आम्ही असं एक धोरण ठरवलेलं आहे की जे विषय खूप लोकप्रिय आहे, चर्चेला गेले, पण त्यातला जो छुपा पैलू आहे तो समोर आणायचा आणि दुसरं जे प्रत्यक्ष विषय बाजूला गेले ते समोर आणायचे. आता आधी सुप्रिया सुळे काय म्हणाल्या ते पण तुम्ही बघा आणि त्याला उत्तर म्हणून Nagpur ला म्हणजे आपल्या होम पिचवर गेल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात त्याला काय उत्तर दिलं ते तुम्ही सलग ऐका. मग त्याच्यातला जो जो भाग ज्याची चर्चा झाली नाही मी तो तुमच्यासमोर ठेवतो. तुम्ही पहिले ते दोन्ही सलग व्हिडिओ बघा.
कोणाला वाटलं होतं का देवेंद्र फडणवीस काय म्हणले होते की पवार साहेबांनी रिटायर झालं, छान मार्गदर्शन केलं होतं. आता रिटायर व्हायचं महाराष्ट्राने नाही ठरवलं पवार साहेबांनी, एक देवेंद्र फडणवीस क्या करेगा, महाराष्ट्र एक तरफ और देवेंद्र फडणवीस एक तरफ.
एकदा सुप्रियाताई असं म्हणाल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा. सुप्रियाताईंचं म्हणणं खरं होतं, अकेले देवेंद्र की कोई औकात नहीं है, अकेला देवेंद्र कुछ नहीं कर सकता. पण त्यावेळी ताईंना हे माहिती नव्हतं देवेंद्र अकेला नहीं है, पूरी भारतीय जनता पार्टी उसके साथ है.
बघितलं, ऐकलं, अकेला देवेंद्र क्या करेगा, आणि त्याला जे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं उत्तर आहे आणि त्याच्यामधलं जे पाठीशी सगळा भाजप आहे हे जे वाक्य आहे ना हे थोडंसं विसरलं गेलं. विसरलं गेलं म्हणण्याच्यापेक्षा बाजूला झालं किंवा त्याची कोणी चर्चा करत नाही. मी तुम्हाला पाठीशी सगळा भाजप म्हणजे काय तुम्हाला सांगतो. एप्रिल एकोणीसशे ऐंशी मधली भाजपची स्थापना आहे. जनता पक्षाचा प्रयोग फसलेला होता, सगळ्या चिंध्या चिंध्या झालेल्या होत्या आणि आता काय करावं हे कळत नव्हतं. म्हणून जे जुने संघवाले होते ते सगळे जनसंघ ज्यांनी स्थापन केला होता जो जनता पक्षामध्ये विलीन झाला आणि बाहेर पडल्याच्या नंतर मात्र अटल बिहारी वाजपेयी, आडवाणी आणि बाकीचे सगळे जे लोक होते, सिकंदर अली बख्त वगैरे तेव्हा होते लोक, या सगळ्यांनी एकत्र येऊन गांधीवादी समाजवाद असं नाव घेतलं. एकूण त्यांनी भारतीय मानसिकता ओळखून भारतीय जनता पक्ष म्हणजे जनता पक्षातून बाहेर पडल्याच्या नंतर भाजपची स्थापना केली. त्या दिवसापासून ते आजपर्यंत म्हणजे एकोणीसशे ऐंशी पासून आता दोन हजार चोवीस म्हणजे जवळपास चौवेचाळीस वर्ष होत आहेत, पंचेचाळीस वर्ष होत आहेत. आज तागायत ह्या पक्षात कधी उभी फूट पडलेली नाही. पाठीशी भाजप आहे म्हणजे काय ते तुम्हाला मी सांगतो. फक्त दोन खासदार निवडून आले इंदिरा गांधीच्या सहानुभूतीच्या लाटेत सगळं कसं हरून गेलं सगळे सांगतात, पण तेव्हा भाजपला मिळालेली टक्केवारी मतं सांगत नाहीत.
तेव्हाही भारतीय जनता पक्ष पर्यायी पक्ष होण्याच्या दृष्टीनं कसे आणि काय प्रयत्न करावेत हे सांगत होता. आणि ही मी तुला तुम्हाला परत एकदा रेफरन्स देतो. आत्ता योगेंद्र यादव यांनी हिंदूमध्ये का मला वाटतं इंडियन एक्सप्रेसमध्ये लेख लिहिलेला आहे की राष्ट्र सेवा दलाच्या शाखा कशा आपल्याला वाढवाव्या लागतील आणि पर्याय कसा उभा करावा लागेल. अरे हे त्यांना आधीच कळलं होतं ना, त्याच्याकडे तुम्ही कधीच लक्ष दिलं नाही. ठामपणे भारतीय जनता पक्ष म्हणून उभा राहिल्याच्या नंतर त्याच्या पाठीशी ज्या सगळ्या संघ परिवारातल्या सगळ्या संघटना राहिल्या, सगळ्या व्यक्ती राहिल्या, मग त्याच्यामध्ये राजकीय पराभव मिळो पराभव पदरामध्ये पडो किंवा विजय येवो, कधीही ते विचलित झाले नाहीत. हे आतासारखं जे लिब्रांडू पत्रकार घायकुतीला आलेले आहेत ना, काँग्रेसला सत्ता मिळत नाही पाहिल्याच्या नंतर त्यांचा जीव खालीवर होतो ना, तिथे तर वर्षानुवर्ष सत्तेच्या शिवाय अतिशय प्रामाणिकपणे घरोघर जाऊन कार्यकर्त्यांनी कामं केले, संस्था वाढवल्या, पक्ष स्थापन केला. तो पक्षाचा एक राजकीय प्रयोग फसल्याच्या नंतर कुठेही निराशा न येऊ देता, हताश न होता ताकदीनं भारतीय जनता पक्षाची स्थापना करून आज तागायत त्याची ताकद वाढवली. म्हणून मी तुम्हाला ते उदाहरण सांगतोय की एकदाही उभी फूट भारतीय जनता पक्षात पडली नाही. हे सुप्रिया सुळेंना कळणार आहे की नाही? अकेला देवेंद्र क्या करेगा? तर तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीसकडे एक व्यक्ती म्हणून बघितलं, त्याच्या पाठीमागे ही जी सगळी शक्ती उभी ज्याचा त्यांनी उल्लेख केला आणि तुम्हाला सनसनीत चपराक लगावली, त्यांनी उत्तर द्यावं. अरे तुम्ही तर वारंवार फुटत राहिलात. आज ज्याला काँग्रेस म्हणतो ती काँग्रेस आधीची थोडी शिल्लक राहिलेली आहे. कितीतरी वेळा सत्त सदुसष्टला फूट पडली, इंडिकेट आणि सिंडिकेट झाले, त्याच्यानंतर ज्या पद्धतीचं सगळं वातावरण त्या काँग्रेसमध्ये राहिलं, स्वतः इंदिरा गांधींनाच पंतप्रधान असताना काँग्रेसने काढून टाकलं, त्यांचा काँग्रेस या नावाचा पक्ष होता. आणीबाणीच्या नंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आय, पंजा चिन्ह, आधीचं चिन्ह गेलं, गायवासरू चिन्ह होतं, बैलजोडी चिन्ह होतं, चिन्ह बदलत बदलत आत्ताचा जो ज्याला काँग्रेस काँग्रेस म्हणतात, ज्याच्या आत्ता अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे आहे, ती जुनी काँग्रेस नाहीये. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आय कंसामध्ये असं त्या पक्षाचं नाव होतं आणि पंजा चिन्ह होतं. ज्या पंतप्रधानांची तुम्ही वारंवार हेटाळणी केली त्या नरसिंहरावांचे उपकार की त्यांनी निवडणूक आयोगाच्या मागं लागून त्याच्यातलं आय काढलं आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असं नामनिधान करून तुम्हाला जुन्या काँग्रेसशी तुमची नाळ जुळवायची संधी उपलब्ध करून दिली. नंतर तो फुटत राहिला. हे स्वतः सुप्रिया सुळे त्यांना म्हणतात तुमचा पक्ष की तुम्ही कशातून बाहेर पडलात ते सांगा ना. तुमच्या वडिलांनी एकदा नाही दोनदा काँग्रेस फोडली आणि नंतर आता परिस्थिती अशी आहे की तुम्हाला परत काँग्रेसमध्ये जायची वेळ आलेली आहे आणि तुम्ही त्यांना सांगतात. देवेंद्र फडणवीस जेव्हा असं म्हणतायत की अकेला देवेंद्र काहीच करू शकत नाही, त्याच्या पाठीशी एवढा मोठा भारतीय जनता पक्ष आहे, एवढा मोठा संघ परिवार आहे, तुमच्या पाठीशी काय सांगा ना, फक्त सत्तेचा स्वार्थ.
बाकीचे पक्ष आणि यांच्यामध्ये फरक हाच आहे की उद्या महाराष्ट्रामध्येच घडलेलं होतं, तुम्ही धोका दिला होता, जनमताचा कौल डावलला होता. एकोणीसशे आत्ताची दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे, त्याच्यानंतर जनता भारतीय जनता पक्ष फुटला नाही. एकशे पाचच्या एकशे पाच आमदार तसेच राहिले. अरे तुम्ही तर सत्तेवरती असताना फुटलेले लोक आहात. तुमचे वडील काँग्रेसच्या मंत्रिमंडळात मंत्री होते, त्यांनी पक्ष फोडला. एकोणीसशे त्याच्यानंतर एकोण नव्याण्णवची गोष्ट आहे, तुम्ही प्रत्यक्ष केंद्रामध्ये होता, तुम्ही खासदार होता, तुम्ही पक्ष फोडला. आत्ता अजित पवार बाहेर गेले एकदा, त्याच्यानंतर आतमध्ये आले, पुन्हा बाहेर गेले आमदार घेऊन. सत्ता असताना तुम्ही फुटलेले आहेत. आणि तुम्ही ज्या देवेंद्र फडणवीसची टिंगल करायला त्यांचा पक्ष सत्ता नसताना सुद्धा फुटलेला नाहीये. सगळ्यात जास्त मोठा पक्ष होता एकशे पाच आमदारांचा, पण तो फुटला नाही आणि तुम्ही सत्ता असताना फुटले. नुसता अकेला देवेंद्र क्या करेगा म्हणणं सोपं आहे. त्यांच्या पाठीशी प्रचंड मोठी जी ताकद आहे संघटनेची, ती तुम्हाला कधीच उभी करता नाही आली, तुमच्या वडिलाला करता नाही आली. आणि तुम्ही आता असं म्हणतात की अकेला देवेंद्र क्या करेगा, काळं सूड उगवतो म्हणतात तसं देवेंद्र फडणवीस यांनाही नुसतं बोलून नाही, प्रत्यक्ष कृतीनेच उत्तर दिलेलं आहे. आणि आताही राज्याच्या राजकारणातून तर नाहीच नाही, देशाच्याही राजकारणातून तुमचे वडील आणि तुमचा पक्ष निसंदर्भ होऊन गेलेले आहेत. आणि तुम्ही मात्र अकेला देवेंद्र क्या करेगा असं म्हणण्यातच समाधान मानत बसलेले आहात. इथेच थांबूयात. धन्यवाद.